पावसाळा चालू आहे पाणी उपलब्ध आहे पण पावसाळा संपल्यानंतर पाण्याची टंचाई निश्चितच होणार आहे जसे मध्यंतरी पाण्याची टंचाई खूप झाली त्यामुळे आपण शेतीला पाणी दिलं पण प्याच्या पाण्याची टंचाई चालूच होत्या पण म्हैसाळा पाणी चालू केल्यानंतर <coughs> के निश्चितच बोरला पाणी येतं आपल्या तलावाला पाणी येतं त्यामुळे आपल्याला प्रकृशननं पाणी मिळतं पण त्याच्या पुढे जाऊन पण जे जेवण जी मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्र शासनानं मिळून जी स्कीम केली की पुरे देशभर राबवली त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पण आपल्या तालुक्यामध्ये राबवली गेली आज तालुक्यातल्या जवळजवळ पस्तीस गावाचा त्या जेव जेवण मशीनच्या कामाचा मी आढावा घेतला मध्ये बर चालले पण चांगलं नाही असं जाणवलं मला चांगलं होण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर असतील अधिकारी असतील आमचे सगळे गाव गावचे सगळे सरपंच असतील डिपोस नागरिक असतील त्यांना सहकार्याची भूमिका देऊन ह्या स्कीम ताबडतोब कम्प्लीट करा की जेणेकरून पावसात जर आपण कम्प्लीट केल्या ट्रॅक घेतल्या सगळंच झालं तर आपल्याला उन्हाळा चालू होईल त्यावेळेला पाण्याची आवश्यकता चांगली पडेल आणि स्वच्छ पाणी निर्मळ पाणी गावाला मिळेल ह्या दृष्टिकोनात आपण सर्वांनी प्रयत्न करा असं मी सांगितलेलं आहे वीस डिसेंबर वीस सप्टेंबर पर्यंत काही स्कीम कम्प्लीट करायचं चाललेलं आहे एक दोन स्कीम मागं राहतील कारण अजून त्याचं एज्युकेशन बाकी आहे त्याचं पण तीस सप्टेंबरपर्यंत बऱ्याच स्कीम आम्ही हँडओवर करू आणि उद्घाटन करून गावाला पाणी देऊ असा मला आत्मविश्वास वाटतो मी अधिकाऱ्यांनाही सांगेन की आपण थोडंसं कार्यक्षम राहून व्यवस्थित करा आता ही आढावा बैठक वारंवार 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 होत राहणार आहे एकदा सुरू झाल्यानंतर परत आणखी आढावा बैठकीमध्ये आपल्याला किती काम झालं त्याचा आढावा घेता येईल आपल्याला त्या दृष्टिकोनातून आपल्याला पोशप करता येईल कॉन्ट्रॅक्टर डिले होतात कॉन्ट्रॅक्टर काळजी घेत नाहीत एक एका एका कॉन्ट्रॅक्टरनं दहा दहा कामं घेतलेले त्याला लोड आवडत नाही आहे त्यामुळं गावची कामासाठी पाण्याला विलंब होतो एक एक वर्ष सहा सहा महिनं दहा दहा महिन्या आठ आठ महिनं आता सगळे कॉन्ट्रॅक्ट विलंबमध्ये आहेत बरोबर तर पाच सात स्कीमच अशा आहेत की त्या हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झालेल्या आहेत बाकीच्या सगळ्या कंप्लीट अधूर आहेत कधी साठ झाले सत्तर झाले ऐंशी झालेत कधी पन्नास झालेल्या अशा पर्सेंटेज स्कीममध्ये आपल्याला आणतात माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण ताकदीनं काम करा मला कोणाला द्वेष द्यायचा नाही कोणाला राग काढायचा नाही कोणाला काय बोलायचं नाही आहे माझ्या गावाला पाणी मिळालं पाहिजे जर पाणी नाही मिळालं तर जो जर कोण चुकीचा असेल त्याच्या मी कारवाई केल्याशिवाय राहणार नाही तेवढं मी सगळ्यांना सांगितलं धन्यवाद